इतकं खरंच मी काही मोठी नाही आहे आज मी इथे आले ते तुमचे विवेक भाऊ आणि मी अत्यंत बालपणापासून एकत्र मोठे झालो होत नंतर विवेक भाऊ जे काम करतायत आज चाळीस पंचेचाळीस वर्ष तुमच्यामध्ये राहून त्याची सुरुवात माझ्या बालपणापासून झालेली होती तिथे पण त्यांनी साने गुरुजींच्या ह्याच्यातनं बरंच काम केलेलं होतं आणि आज त्याच्या कामाचं स्वरूप मी पहिल्यांदाच इकडे आल्यानंतर एवढं भव्य दिव्य पाहिलं मला खूपच त्याचा अभिमान वाटतोय आज तसंच माझे पती शहीद विजय साळसकर हे पण पन... आम्ही म्हणजे तुमचे विवेक भाऊ मी आणि माझे पती आम्ही सगळे एकत्र एका कॉलनीमध्ये राहिलो अत्यंत सामान्य परिस्थितीमधनं आम्ही इथपर्यंतचा प्रवास मनस्थितीमध्ये मी नाही आहे खरं तर सव्वीस अकरा हा भावनिकदृष्ट्या माझ्यासाठी खूपच त्रासदायक दिवस असतो जरी माझ्या पतीने या देशासाठी आपले प्राण दिलेले असले तरी माझं वैयक्तिक नुकसान त्याच्यामध्ये भरपूर झालेलं आहे मला त्यांचा खूप अभिमान आहे अशोक चक्रसारख्या अत्युच्च ह्यांना त्यांचा सत्कार म्हणजे त्यांचा मान करण्यात आला देशाचा खूप मोठा मान त्यांना देण्यात आला पण एक पत्नी म्हणून दुःख कायम माझ्या बरोबर ती राहणार आहे सव्वीस अकरा ही घटना विसरण्यासारखी नक्कीच नाही आणि भारतीय विसरणार पण नाही आहेत ती कारण तो आपल्यावरती आणि आपल्या संविधानावरती केलेला हल्ला होता तो इथे लढलं गेलेलं मुंबईच्या जागेवरती लढलं गेलेलं युद्ध होतं आणि मला नेहमीच हे सांगावं असं वाटतं ह्याच्या वा ह्याच्यामधनं की आपल्याला कुठल्याही आपल्या देशामध्ये जे शांतता प्रस्थापित करायची असेल सव्वीस अकरासारखा प्रसंग पुन्हा येऊ नये आणि कोणाला त्रास होऊ नये तर त्याच्यासाठी सगळ्यात महत्वाचं काय असेल तर आपण सक्षम असलं पाहिजे आपल्याला शस्त्रास्त्राने पण सक्षम असलं पाहिजे आणि मनाने पण खूप सक्षम असायला पाहिजे तेव्हा हा आपण लढा देऊ शकतो कारण आपण बाकी किती जरी सुविधा गेले तरी आपल्या आजूबाजूची भौगोलिक परिस्थिती आपण बदलू शकत नाही जे आपले शेजारी आहेत ते काही आपण चेंज करू शकत नाहीत आणि त्यांच्याकडनं असणारा जो धोका हा कायम आपल्याला राहणार त्यामुळे आपण सदैव तयार असलं पाहिजे कुठल्याही प्रसंगाला तोंड देण्यासाठी आणि ह्याच्यामध्ये सगळ्यात मोठा वाटा कोण प्ले करू शकतं तर आपल्या इथे जमलेल्या सगळ्या भगिनी करू शकतात विजय साळसकर किंवा विवेक पंडित हे काही असा अचानक घडलेले नाहीये त्यांना तसं ट्रेनिंग त्यांच्या आई वडिलांनी दिलेलं आहे आणि त्याच्यातनं ते मला भाग फार मोठा आहे आणि मी आज इथे जमलेल्या सगळ्यांना सांगेन की तुम्ही आपल्या मुलांना खूप चांगलं शिकवा मोठं करा आणि संविधानाच्या आपल्या असलेल्या अधिकारांबरोबर ती एक नागरिक म्हणून आपल्या काय ड्युटीज आहे त्याचंही आपली काय कर्तव्य आहे त्याचीही त्यांना जाणीव करून द्या आणि ह्या मला असं वाटतं नक्की ह्या भगिनी हे सगळं करत आहेत एवढे दोन बोलून शब्द मी थांबते